আচ্ছা ঠিক আছে হ্যালো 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 छत्तीसगढ़ हेलो ভালো छत्तीसगढ़ हेलो ভালো रामकृष्णान त्याला हे कला सादर करण्यात आलो शक्षि तुऱ्याचे बंद हे कला सादर करण्यात आलो शक्षी तुऱ्याचे करव गायन का ख़राब नंदास करव गायन नंदसिका

मी बाप्पा गणराया गणरायाला वंदन करतो कनेक्ष देवता नटेश्वरच्या चळणी नतमस्तक होतो समोर कधी हनुमान सुरे या कधी त्याला राजे अन्वेत शान छत्रपती शिवराज यांना तिवार मानाचा मुजरा करून अशा ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजित कोकणातील युटूवर आयोजित आयोजित नियोजित केलेलं आहे त्यांना शाहीद पाण्याचा मंगळा करून आमचे दोन तीपटू शुभमदा सावंत आणि त्याचे वडील संजय दादा सावंतकर महाराष्ट्रातील एक नामांकित एक गोनंद आपले मुस्की देणारे कलाकार डेंजू मास्टर संगीत दादा शिवमास्टर बायकोली बॅडमास्टर म्हणजे जाधव मित्रांनो माझा आवाजामध्ये पोहोचतोय तिथे राजू दादा पाण्याच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माझा सदाभाविषयी असणारे माननीय स्त्री

उपस्थित आहेत वडील आम्ही शिवन त्यांना शाहिमानाच्या पदळा करतो मित्रांनो कांदाला जसे तांदती पाहिजे मी लोक शिवाला पार्वती पाहिजे शाहीवा या सुद्धा शाही मनाचा म्हणवा करतो आणि भेया मी माझ्या सवनाकडे वळणार आहे चांगली साथ असू द्या या गडी मध्ये कोणी शाहीर वर्ग कवी वर्ग राहून गेले असतील तर मी अपेक्षित आहे तुमच्या चरणाची घर माझ्या मातीला राहून मी माझ्या प्रथम फेरीला सुरुवात करतोय चांगले सात असू द्या दादा सगळा पातार होतोय शुभ दरवाजा मला थोडं वाट बाकी you oh. वाढलो बाजे बाज घेऊन रसिका तुमच्या समोर उभा मी राहिलो माया ममते माया ममतेचनात अजवर वेळ भावी बुवा आयुष्य कसं म्हणणं त्या प्रेमात पडलो राहू दे तुझी झिमला अज्ञान बाळ कलाकार म्हणून मला काय म्हणायचं नाही बघा असो बंगल गाडी उंच उंच माडी असो बंगल गाडी उंच उंच माडी अरे धन्य बाप विना तुला रे जी नाही गोडी धन्य माय बापा विना रे याची नाही गोडी वा i so पिठ्या गाव <rodzaju> <barrack choropter> नाशी चालू <दान> देठ्याला गाय म्हणाशी चालू देडी उत्सव उच्च माो बकला गाडी उत्सव उच्च वाडी we'll be

अखंड हरदास बोलतो रे धन्यवाद मित्रांनो शाही आदरणी येतील त्यांचे पवार संतेश मुशिकल ग्रुप यांच्याकडून त्यांची टीम आणि सर्व कलाकार यासाठी दोनशे रुपयाच पारितोषिक मिलिंद दादा पंकज जाधव दादा स्वप्नील यांच्यासाठी दोनशे रुपयाच पारितोषिक त्याचप्रमाणे अक्षयबाई दादांच्या माध्यमातून दोनशे एक्क्याण्णव रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे Thank you. त्याचप्रमाणे कोकण कला मंच मुंबई मंडळाचे निर्माते श्रीयोतिपदादा कोतडकर साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी कलावंत संपूर्ण कलाकारांचे राखी आणि त्यांचे कलाकार मार्ग मार्गदर्शक दादा सावंत गोपालदादा करंडे दादा शपले